अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, हे ब्रह्मांड तुझ्यासाठी कोणता अद्भुत चमत्कार घेऊन आले आहे, यासाठी तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. तेव्हाच बाळा तुला या अद्भुत चमत्कारांचा अनुभव येईल. स्वामी म्हणतात, बाळा, चमत्कार म्हणजे काय? तर जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप दुःखी होता, निराश होता, सर्व संकटांना त्रासून जाता, जेव्हा तुमच्या आयुष्यात तुमच्या वाट्याला जास्त दुःख येते, भोग येतात, तेव्हा बाळा तू आतून खचून जातो. तुला नैराश्याने जीवन जगावेसे वाटत नाही, कुठलाही मार्ग तुला सापडत नाही. तेव्हा तुला असे वाटते की माझ्या आयुष्यात असा काहीतरी चमत्कार व्हावा आणि मी या सगळ्या दुःखातून, त्रासातून, या संकटातून, या भोगातून अलगद बाहेर यावे. बाळा, तेच तर मी तुझ्यासाठी सदैव तुझ्या पाठीशी उभा असतो. तुला प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून, प्रत्येक त्रासातून तू अलगदपणे जेव्हा बाहेर येतो, तोच तर माझा तुझ्या आयुष्यात झालेला चमत्कार आहे. कारण बाळा, माझा भक्त जेव्हा निरपेक्ष भावनेने माझी भक्ती करतो, निरपेक्ष भावनेने माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्यावरती माझी खरी सेवा करतो, पण त्याला सहन होत नसलेलं दुःख, तो ज्या काही त्रासात आहे, ज्या काही व्यापात आहे, ज्या काही संकटात आहे, ज्या आर्थिक संकटात आहे, हे सर्व मी पाहत असतो. आणि बाळा, तेव्हाच जेव्हा तुझे सर्व मार्ग बंद होतात, ते तिथून पुढे आमचा खेळ सुरू होतो. त्यालाच तर तुम्ही स्वामी माऊलींचा चमत्कार म्हणता, या ब्रह्मांडाचा चमत्कार म्हणता. आणि हो बाळा, तेव्हाच तर तुझ्या सर्व भोगलेल्या दुःखाचा, तुझ्या सर्व त्रासांचा तो शेवटचा अंत असतो असे समज. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही खूप मोठ्या संकटात असता, खूप मोठ्या त्रासात असता, खूप मोठ्या आर्थिक चिंतेत असता, तेव्हा तुम्ही अंतकरणापासून जेव्हा या स्वामी माऊलींना साद घालता, तेव्हा तेव्हा मी तुमच्यासाठी धावत येतो.
पण बाळा, हे तुम्ही वेळीच ओळखायला शिका की गुप्त रूपात कुठल्याही रूपात येऊन तुम्हाला मी मदत करत असतो. प्रत्येक संकटातून तुम्हाला मार्ग दाखवत असतो, अलगद बाहेर आणत असतो. पण बाळा, हे ओळखण्याची तुम्हाला जेव्हा बुद्धी होईल तेव्हा तुम्हाला समजेल की मी खूप मोठ्या संकटातून कसा बाहेर पडलो, खूप मोठ्या आर्थिक चिंतेतून मी कसा बाहेर आलो. स्वामी माऊली मला समजले देखील नाही. बाळा, आता चिंता नको, काळजी नको. आता सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. आता तुझे दुःखाचे दिवस सुखात बदलणार आहेत. आता अशक्य ते शक्य करतील स्वामी, हे स्मरणात ठेव आणि कधीही माझ्यावरती अविश्वास दाखवू नको. बाळा, तुझा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुझ्या आयुष्यातील तू ज्या काही तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी, ध्येयासाठी रात्रंदिवस झटत आहेस, आता ते सर्व पूर्ण होणार आहे. कारण बाळा, आता तुला या ब्रह्मांडाची साथ आहे, या ब्रह्मांडाचे आशीर्वाद आहेत, प्रेम आहे आणि खंबीरपणे तुझ्या सदैव ही माऊली उभी आहे, याचे स्मरण ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात आर्थिक चिंतेने तुम्ही ग्रासता, खूप काही प्रयत्न करून, खूप काही अपार कष्ट करून तुमच्या मेहनतीला फळ येत नाही, तेव्हा बाळा कधी हताश व्हायचे नाही. तेव्हा समजून जायचं की अजून थोड्या प्रयत्नांची गरज आहे, अजून थोड्या कष्ट करण्याची गरज आहे. त्याच्यानंतर जे मिळणारे फळ आहे ते खूप अप्रतिम असेल, यावरती विश्वास ठेव. कारण काही गोष्टी कधीकधी आपल्या मनासारख्या होण्यासाठी वेळ लागतो. त्यासाठी बाळा, मनामध्ये तुमचा संयम असेल, तुमचा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुमच्या आयुष्यात कुठलीही गोष्ट अशक्य ती शक्य होणारच आणि ती झाल्या वाचून राहणार नाही. फक्त तुमचा आत्मविश्वास खंबीर राहू दे आणि माझ्यावरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या गुरुमाऊलीवर असेल तर होय गुरुमाऊली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाचे दिवस संपले आहेत. आता तुझ्या आयुष्यातील ती वाईट वेळ संपली आहे. आता सुखासाठी तयार हो, आनंदाच्या क्षणासाठी तयार हो, कारण तुला हे सुंदर जीवन आनंदाचे जीवन जगण्यासाठी दिले आहे, ना की दुःखामध्ये जीवन राहण्यासाठी दिले आहे. तेव्हा बाळा, प्रत्येक वेळी चिंतेत दिवस काढू नको, कारण चिंता तुला आतून चितेप्रमाणे पोखरून राहते.
जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी भक्तांनो, आपल्याला आपल्या स्वामींचे चरण आपल्या घरामध्ये आहे, आपल्या आयुष्यामध्ये आहे, तर आपल्याला कशाचीही कमी नाही. या ब्रह्मांडाची शक्ती, या ब्रह्मांडाचे प्रेम सदैव आपल्या माऊलीप्रमाणे पाठीशी आहे. आपल्याला घाबरण्याचे काय कारण? कुठलेही संकट येऊ दे, कधीही खचून जायचे नाही, माघार घ्यायची नाही, डगमगून जायचे नाही. खंबीरपणे स्वामींचे स्मरण करत आयुष्यातील वाटचाल चालत राहा, चालत राहा आणि एक दिवस असा येईल की तुमच्या मनातील सर्व स्वप्ने, सर्व तुमच्या मनातील योजना पूर्ण झालेल्या असतील, त्या तुम्हाला देखील समजणार नाही. अशक्य ते शक्य कधी होईल तुम्हाला कळणार देखील नाही. म्हणूनच परिस्थिती कोणतीही असो, बिकट परिस्थिती असो, आपल्या वाट्याला कितीही दुःख असो, पण आपल्या स्वामींची श्रद्धा, स्वामींची भक्ती, स्वामींचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. कारण स्वामी माऊली फक्त स्वामी माऊली नाही, तर स्वामी आई आहे, जेने आपल्याला आपला हात पकडून आपल्या सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. प्रत्येक संकटात आईप्रमाणे आपल्याला मायेचा, आशीर्वादाचा आणि आपल्यावर भरभरून प्रेम करत सदैव आपल्याला जवळ घेत प्रत्येक संकटातून तारले आहे. हे कधीही विसरायचे नाही. कारण जेव्हा जेव्हा आपण खूप मोठ्या संकटात असतो, खूप मोठ्या वादळात अडकलेलो असतो, काही नकारार्थी लोक आपल्या आयुष्यात येऊन आपले आयुष्य उद्ध्वस्त करतात, आपल्याला आपल्या कार्यामध्ये मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा बाळा, ही एकच शक्ती तुझ्या पाठीशी नेहमी उभी आहे, जी तुला प्रत्येक संकटातून, या नकारार्थी लोकांपासून, या वादळापासून तारणारी आहे आणि ती म्हणजे तुझी स्वामी आई. हे नेहमी लक्षात ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माऊलींना या सुंदर आयुष्याबद्दल धन्यवाद देवा अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आता कुठलेही संकट आले तर याचे स्मरण ठेव की माझी माऊली माझ्या पाठीशी आहे. त्या संकटांना, त्या वादळांना, त्या दुःखाला ठणकावून सांग की माझ्या पाठीमागे कोण उभे आहे ते पहा आणि यानंतरच माझ्या समोर या. त्या क्षणी सर्व संकटातून, सर्व काळजीतून, सर्व चिंतेतून तू मुक्त होणार आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, नको त्या गोष्टींचा विचार करणं सोडलं की माणसाला आपोआप लक्षात येते की खरा त्रास तर अतिविचार केल्याने, अतिचिंता केल्यानेच होत होता. हे नेहमी लक्षात ठेवा.
जी व्यक्ती देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवते त्या व्यक्तीचे परमेश्वर कधीही वाईट होऊ देत नाही. हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर नेहमी ठेवा. स्वामी म्हणतात, आपलं मन हे आपल्याला जपता आले पाहिजे. का उगाच दरवेळेस आपण समोरच्या व्यक्तीवर विनाकारण अवलंबून राहायचं? कारण या जगण्याला धार आहे, जीवनाला आधार आहे. जेव्हा स्वामी माऊली आपल्या सोबत आहे तेव्हा कशाचा भार आहे, कशाची चिंता आहे? स्वामी म्हणतात, प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवले आहे ते फक्त या ब्रह्मांडाच्या शक्तीशिवाय कोणालाही माहीत नाही. म्हणून बाळा, आयुष्याचा जास्त विचार न करता मी दाखवलेल्या मार्गावरती चालत राहा. चिंता करू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. संयम बाळगा. काही वेळा चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी काही वेळेला सर्वात वाईट परिस्थितीतून जावे लागते, तेव्हाच तुम्हाला चांगल्या दिवसांचा अनुभव येतो. बाळा, हेही दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर, कारण तू एकटा नाहीस. तुझ्या पाठीशी ही स्वामी आई खंबीरपणे उभी आहे. तुमच्या विरोधात जे काही बोलले जाते ते शांतपणे ऐका. माझ्यावर विश्वास ठेवा. काळच तुम्हाला उत्तम उत्तर देईल. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी कधीही हार मानू नका, मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजय होतो. बाळा, कुठल्याही संकटात, कुठल्याही दुःखात स्वतःला कधीही एकटे समजू नकोस. मी जरी दिसत नसलो तरी सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. फक्त तुझी कर्म चांगले ठेव, मग बघ माझे चमत्कार तुझ्या आयुष्यात काय करतात ते. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी हळूहळू का होईना, जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येण्यास सुरुवात होते. आता सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काल तुमच्याबरोबर काय घडलेले आहे हे लक्षात ठेवण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचे आहे हे लक्षात ठेवा. कारण तुमचा जन्म गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी झालेले आहे, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, जो कोणी स्वामीप्रिय बाळ माझा हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला या अद्भुत चमत्काराचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाला, वैभवाला, आनंदाला तयार हो.
कारण तुझ्या आयुष्यात आता सर्व काही तुझ्या पाठीमागील पणवती निघून जाणार आहे. आता तुझी वाईट वेळ संपली समज. आता तू चिंतामुक्त होणार आहेस. आता आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यात जलद गतीने येत आहेत. बाळा, तू तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा तयार असाल या क्षणासाठी तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मी तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू भोगलेल्या दुःखाला, केलेल्या अपार कष्टाला, सोसलेल्या दुःखाला आणि जी काही तुझ्या आयुष्यात आजपर्यंत तू संघर्ष केला आहेस तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या मुलांसाठी, पण बाळा, यापुढे या सर्व चिंतेतून, काळजीतून, या संघर्षातून, या आर्थिक चिंतेतून तुझी सुटका होणार आहे. आता सर्व वैभव तुझ्या पायाशी लोळणे घेणार आहे. बाळा, या चमत्काराला तयार आहेस ना? हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. आता हे सर्व चमत्कार तुझ्या आयुष्यात एका पाठोपाठ एक होणार आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.